इंदापूरमध्ये आज संध्याकाळी सात वाजता एक धक्कादायक घटना घडली होती ज्याच्यामध्ये एका युवकावर फायरिंग झाल्याची बातमी मिळालेली होती सदर जो जखमी युवक आहे त्याचं नाव राहुल अशोक चव्हाण असून ते आउट ऑफ डेंजर आहे ते सध्या दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार चालू आहे आणि जो इसम त्यांच्यावर फायरिंग करून तिथून पळून गेलेला होता त्या अनुषंगाने पुणे जिल्हा नियंत्रण कक्षामार्फत पुणे जिल्ह्यामध्ये दौंड त्याच्यानंतर यवत कांचन वालचल नगर तसेच सोलापूर ग्रामीण सोलापूर शहर आणि उस्मानाबाद अशा वेगवेगळ्या शहरामध्ये नाकाबंदी इमिडिएटली लावण्यात आलेली होती त्या अनुषंगाने फायरिंग करून गेलेला इसम हा वालचल नगर पोलीस स्टेशनच्या दिशेने गेला होता आणि तिथल्या नाकाबंदीमध्ये तेथील प्रभारी अधिकारी राजकुमार डुंगे यांनी त्या इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि फायरिंग करणाऱ्या इस्माने जे फायर केलेले वेपन आहेत ते पण ताब्यात घेतलेलं आहे या अनुषंगाने जखमीकडे अधिक विचारपूस केली असता जे सिरसोळी गाव आहे त्या गावातील हे सर्वजण असून जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांनी आज रोजी हल्ला केलेला आहे त्या आरोपीला आम्ही दोन तासाच्या आत ताब्यात घेतलेला आहे तसेच माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख सर यांच्या अंतर्गत जे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये मोहीम राबवलेली आहे त्यामध्ये सप्टेंबर जिल्हा सप्टेंबर महिन्यामध्ये एकूण बारा वेपन जमा केलेले असून आज सकाळीच माननीय पोलीस अधीक्षक महोदयांनी एकूण सात वेपनच्या बाबत नोट दिलेली दिल होती त्यासोबतच वालचंद नगरचे तीन आणि माळेगाव येथे दोन असं एकूण बारा वेपन सप्टेंबर महिन्यामध्ये जमा केलेली आहे धन्यवाद ह्याच्यातील जो आरोपी निष्पन्न झालेला आहे त्याचं नाव धीरज उर्फ सोन्या हनुमंत चोरमुले याच्यामध्ये फिर्यादीची फिर्याद घेणं आणखी चालू आहे आता ही पोलीस स्टेशनने आणि या सगळ्या पथकाने केलेली चांगली कामगिरी जे दोन तासाच्या आतमध्ये जे पकडलेलं आहे ते तुमच्या सगळ्यांच्या समोर येण्यासाठी ही प्रेस घेतलेली गे आहे या अनुषंगाने या वादाचं कारण या वादाचा उद्देश आणि याच्यामध्ये कोणकोण सामील आहे ते एफ आय आरच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाल्यानंतर

पोलीस प्रशासन बिलकुल कमी पडत नाही आहे पोलीस प्रशासनाने धडाकेबाज कारवाई करत आहे बारा वेपन एका महिन्यामध्ये पोलीस प्रशासनाने सीज केलेले आहेत बारामतीची जर घटना आपण बघितली तर ते अल्पोयीन मुलांना के केलेलं कृत्य आहे आणि तिथेही त्या मुलाला ताब्यात घेतलेला आहे तिथेही क्षुल्लक कारणावरून त्यांचे वादावादी झाले होते लक्षात घ्या की गुन्हे रोखण्यासाठी सर्व घटकांनी पुढे येणं गरजेचं आहे की शाळा कॉलेजेसमध्ये जे काही प्रकार होतात आपल्या मुलांची कोण संगत आहे सोबत आहे तो काय करतो याकडे आई वडिलांचं जास्त लक्ष असणं गरजेचं असतं शिक्षक प्राध्यापकांचं लक्ष जास्त असणं गरजेचं असतं आमचे डीवायएसपी एस पी एकवीस तारखेला त्या कॉलेजमध्ये जाऊन गुन्ह्याच्या संदर्भात अवेअरनेसच्या संदर्भात नऊ दिवसापूर्वी त्याच सेम कॉलेजमध्ये जाऊन मार्गदर्शन देऊन आलेले होते आणि त्या मार्गदर्शनमध्ये हे सगळे स्टुडंट त्या ठिकाणी होते आजचा जो पीडित आहे तो पण होता आणि विधी संघर्षग्रस्त बालक जे ते पण होते पण यामध्ये पोलीस कुठेही कमी पडत नाही गुन्हे घडतात आणि त्याचं डिटेक्शन करण्याचं काम आमचं आहे प्रिव्हेन्शनच्या दृष्टीनं बारा वेपन जमा केलेले आहेत आणि त्यामध्ये निश्चितच पोलीस दलाने चांगली कामगिरी केलेली आहे आणि के करत राहणार त्यासोबतच जे अल्पवयीन मुलं जे काही करत आहेत त्या दृष्टीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक अवेअरनेस प्रोग्राम म्हणून शाळा कॉलेजेसला भेट देणे आणि तिथल्या शिक्षकांसोबतच विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनींचं चांगलं समुपदेशन करणे हा आमचा एक ठोस कार्यक्रम पुढल्या एक महिनाभरात आम्ही राबवणार आहोत यामध्ये सर्व घटकांनी लक्ष देणं गरजेचं आहे प्राध्यापक वर्ग असतील शिक्षक वर्ग असेल किंवा पालकवर्ग असेल त्याने आपले जे मुलं आहेत अठरा ते वीस वयोगटातले असतील वी किंवा अल्पवयीन असतील पौगंडावस्थेतले जी मुलं म्हणतात त्यांच्या प्रतीकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांच्या संगतीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यामुळेच सगळं एक गोष्टी नियंत्रणात येऊ शकतात असं आमचं मत आहे मुख्यमंत्री अजित पवारांनी गेल्या पंधरामध्ये आवड केलं होतं स्पष्ट ती वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी ठोस पावलं उचलली मात्र आजची घटना जर बघितली तर बारामती नव्हे तर महाराष्ट्राला हजरवणार आहे बोलेल ती अल्पवयात होती आता यापुढे अशा घटना घडूच नाही यासाठी काही ठोस पावलं उचलं जाणार आहे तेच मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यामध्ये जे मेजर घटक आहे अल्पवयीन मुलं जे म्हणतो आपण ते शाळा कॉलेजेसमध्ये आहेत प्रत्येक शाळा कॉलेजेसला भेट देणार त्या ठिकाणी मुलांचं अवेअरनेस करणार त्यांना गुन्ह्याबाबत जे बाल लैंगिक अपराध आहेत त्याच्याबाबत आणि इतरही अनुषंगाने काय परिणाम होतात याच्याबाबत अवेअरनेस करण्याचं आमचं काम आहे त्या अवेअरनेस आम्ही आगे करत आगे राहणार या सेम कॉलेजेसमध्ये सुद्धा आम्ही आठ नऊ दिवसापूर्वी तिथे जाऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं होतं देण्यात आलेलो आज जो गुन्हा त्या ठिकाणी घडला तो एरिया तसा समजला जातं आणि त्या एरियामध्ये नेहमी असे वादविवाद होतात प्रशासन एरियामध्ये गेले वेळी सुद्धा काही भांडणं झाली होती त्यांची बांधण झाली पण ते काही विषय असे सोडून दिले प्रशासन थोडंसं पाऊल पोच पाऊल होते एरिया कुठलाही असू द्यामध्ये काही दिवसापूर्वी एक अत्याचाराची घटना झाली होती एकूण त्याच्यामध्ये पंधरा आरोपी निष्पन्न केलेला आहे हा सर्व आहे आणि गुन्हे घडले की कारवाई होणार गुन्हेगार गजाआड करणार आणि स्ट्रिक्ट ऍक्शन करणार विषय असा की साधारणतः आपल्याकडे वाढदिवसाचा एक आहे आहे बरोबर वाढदिवसाच्या साधारणतः ज्यांची गुन्हेगारी बॅनरवरू अशा लोकांना या उद्देशानं मी या निमित्तानं मी आवाहन करतो की वाढदिवस चौकामध्ये साजरे करणे गळ्यामध्ये कुठले तरी पिवळे कंडे घालणे त्याचे मुट मोठमोठे बॅनर लावणे त्यासोबतच कोयता बिता घेऊन त्याचं शस्त्र प्रदर्शन करणे त्याची रील्स वगैरे सोशल मीडियावर टाकणे त्याचा स्टॅटस ठेवणे हे सगळे प्रकार जर होत असतील आणि ते आम्हाला शेअर केल्यानंतर अशा सगळ्या गुन्हेगारावर स्ट्रिक्टर बॅनर टाकता खरं आहे पण याला सगळे नगरपालिका होता तेवढी जाऊन कारण आम्ही जर मागच्या दहा दिवसापूर्वी बघितलं होतं जवळजवळ सत्तर ऐंशी बॅनर हे नव शहरामध्ये होते ऐंशी महिन्यांना परवानगी आपल्या इंदापूर नगरपालिकेची आहे का त्याला जरूर आहे की ज्या वेळेस नगरपालिकेकडे परमिशन मागितली जाते